आम्ही मोठ्या आनंदाने, गर्वाने आणि उत्साहाने साजरा करीत आलेलो आहोत. म्हणून
एक राबयल्ली स्वच्छता मोहीम आसा, त्याच्या आधारार आज संपूर्ण भारत देश हो स्वच्छतेचे काम करतना आमकां दिसता. स्वच्छता ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आसा की आपापलो परिसर हो कसो स्वच्छ दवरचो. हांव आमच्या नगरपालिकेच्या वतीन तुमच्या सगळ्यां कडेन मागता की तुमी सुद्दां तुम- तुमच्या आजूबाजूचो परिसर हो स्वच्छ दवरचो आनी ह्या मोहिमेक हातभार लावचो. आमी ह्या मुन्सिपाल्टीच्या लोकांचे विचार करतना, तेंच्या मनान कितें आहा हे चिंततना, आमी ह्या मुन्सिपाल्टीचो फायदो कसो जावचो आनी ह्या मुन्सिपाल्टीचो फायदो हो लोकां पर्यंत कसो पावोवचो हेचेर आमी आज काम करता. म्हणून तर आज आमचे मुन्सिपाल्टी कामगार हे प्रत्येकाच्या दारान वचोन तेंचे कडेन कचरो मागून कचरो लागीं करतात, जेणे करून आमी ही मुन- ही मुन्सिपाल्टी स्वच्छ दवरूंक पावतले. आनी आमचो पूर्ण फोकस आसा हे शहर स्वच्छ दवरपा खातीर, जेणे करून येता त्या वर्सा क्लीन सिटी एवॉर्ड हे आमच्या पेडणे खातीर मेळचे म्हणून आमचो हो प्रयत्न आसा. तेका लागून आमी येता त्या सोमार पासून आमी एक हें करता की येता त्या सोमार पासून आमी प्रत्येक घरा घरांनी डस्टबीन पावोवपाचें आमी काम करतले, जेणे करून ते डस्टबीन तेचो तुमी एक बऱ्या भशेन वापर करून जे डस्टबिनान कचरो भरून हो आमच्या कामगारा पर्यंत पावोवचो, जेणे करून आमकां हेचेर एक बरो हें जातलो की आमी हे पेडणे क्लीन करपा खातीर आमी सगळ्यांनी इनिशिएटीव घेतली. त्याच प्रमाणे तुमी सगळ्यांनी ही इनिशिएटीव घेवपाची खूब गरज आसा.
की आमचे स्वतंत्र सैनिकांनी आमची आपली प्राणांची आहुती दिवन ह्या दिसाचो आमकां एक भेट अर्पण केलेली आसा. आमकां खबर आहा, आमचो देश स्वतंत्र जालो, आमचे राज्य मुक्त जाले आनी आमकां एक सगळ्यांका एक वेगळोच आनंद घेवपाचो क्षण उपभोग घेवपाक मेळ्ळो आसा. पूण.